ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पत्रकार व समाज यांचे एक चांगले नाते, गणपतराव पाटील. पत्रकार व समाज यांचे एक चांगले नाते असते. लोकांच्या अडचणी समस्या सोडवण्यासाठी पत्रकार प्रयत्न करत असतात. आपसामध्ये द्वेष मत्सर न करता चांगल्याचे कौतुक करण्याची भावना त्यांची असते. शिरोळ तालुक्यामध्ये अनेक उणीवा असून त्या दूर करण्यासाठी पत्रकारांनी त्या उणीवांना, समस्यांना वाचा फोडावी, सुप्त गुणांना वाव द्यावे अशी आपली अपेक्षा आहे. विचारांची दिशा घेऊन काम करण्यासाठी सर्व पत्रकारांसाठी फेब्रुवारीमध्ये एक दिवसीय कार्यशाळा शिबिर घेणार आहे, अशी माहिती श्री दत्त साखर कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी दिली. दत्त कारखाना कार्यस्थळावर पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांच्या सत्कार सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. किरण पाटील कणंगलेकर यांच्या मित्र परिवार व कुटुंबियांच्या वतीनं पत्रकारांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी रंगकर्मी राजेंद्र प्रधान यांनी पत्रकारांच्या सत्कारामागील उद्देश स्पष्ट केला. ज्येष्ठ पत्रकार सुनील इनामदार व डॉक्टर दगडू माने यांनी पत्रकार हे केवळ बातमीपुरता मर्यादित न राहता लोकांच्या मूलभूत गरजासाठी आणि त्यांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी चळवळीच्या माध्यमातून काम करत असल्याचं सांगितलं. सर्वच वक्त्यांनी किरण पाटील कणंगलेकर व त्यांच्या कुटुंबियांचे आभार मानून गणपतराव पाटील यांनी पत्रकारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे असं आवाहन केलं. यावेळी कारखान्याचे जनसंपर्क अधिकारी दादा काळे, पत्रकार आनंदा शिंगे, सुरेश कांबळे, बाळासाहेब माळी, बाळासाहेब कांबळे, संदीप पावचे, संतोष बामणे, संजय सुतार, चंद्रकांत भाट, संदीप इंगळे, रविराज येवडे, सयाजी शिंदे, संजय शिंदे, पंकज शहापुरे, शंकर कांबळे, प्राध्यापक सचिन पाटील कणंगलेकर, विनायक चव्हाण यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी संपादक रवींद्र कांबळे.
सुप्त गुणाला वाव देण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्याची दृष्टी तुम्ही पत्रकारांनी ठेवावा असं मला मनापासून वाटतंय आणि तुम्ही ते करत राहताय, इथून पुढे देखील कराल. मी खरं म्हणजे पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान आमच्या तालुक्यातले जे सगळे पत्रकार आहेत त्यांना एक दिवसाचं शिबिर इथं घ्यायचं आहे, विचाराची दिशा देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करायचा आहे. तुमचे काय विचार असतील ते सगळ्यांच्या समोर मांडण्याची दृष्टी ठेवायची आहे, कारण हे एक प्लॅटफॉर्म निर्माण होणं अत्यंत गरजेची गोष्ट आहे. आता मगाशी हे सर बोलले की पत्रकार सगळ्यांना सक्षम आहेत, सगळे विचार आहेत, सगळे परीक्षात S I S S N याच्या परीक्षेत बसले तर तुम्ही चांगल्या पद्धतीनं पास होणार असं सगळं जरी असेल तर एक अंग आहे पत्रकाराचं की समाज सुधारण्याचं, ते करण्याची दृष्टी तुम्ही ठेवून काम करताय, याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि किरणचं मनापासून मी कौतुक करतो की त्यांना देखील आज औचित्य साधून या ठिकाणी तुम्हा लोकांचं कौतुक, कारण हे काम करत असणाऱ्या लोकांचं देखील कौतुक होणं अत्यंत गरजेची गोष्ट आहे आणि तुम्ही किरण या ठिकाणी केलात त्याबद्दल तुमचंही मनापासून मी आभार आणि धन्यवाद मानतो आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन मी थांबतो. नमस्कार.